SANGLI त आक्रमक अंगणवाडी सेविकांचे रास्ता रोको आंदोलन. शासकीय सेवेत समावेश करावे यासह विविध मागण्यांसाठी अंगणवाडी सेविकांचा बेमुदत संप सुरू आहे. मात्र राज्य सरकारकडून अद्यापही दखल देण्यात येत नसल्याने आज संतप्त झालेल्या अंगणवाडी सेविकांनी SANGLIत रास्ता रोको केलेला आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अंगणवाडी सेविकांनी आक्रमक पवित्रा घेत थेट SANGLI मिरज रस्त्यावर ठिय्या मारला. अचानक झालेल्या रास्ता रोकोमुळे पोलीस प्रशासनाची चांगलीच तारांबळ उडालेली आहे. त्यामुळे SANGLI मिरज मार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झालेली होती. राज्य सरकारकडून अद्यापही अंगणवाडी सेविकांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करण्यात येत असल्याचा आरोप करत तातडीने अंगणवाडी सेविकांच्या मागण्या मान्य कराव्यात अशी मागणी यावेळी करण्यात आली.
नमस्ते, मी रंजना सावंत कुपवाड, अंगणवाडी सेविका. अंगणवाडी सेविकांचा बेमुदत संप 4/12/2023 पासून सुरू आहे. 4 तारखेपासून आजचा 11वा दिवस आहे बेमुदत संपाचा. काल रात्री आम्ही रात्रभर आम्ही इथं रस्त्यावरती बसून आम्ही निषेध केला आणि आजचा 11वा दिवस आहे. आज आम्ही रस्ता रोको आंदोलन केलं. रस्ता रोको आंदोलन करत असताना आमच्या प्रमुख मागण्या आहेत, मानधन नको, वेतन हवे आणि रिटायर झालेल्या आहेत महिला, त्यांच्यासाठी पेन्शन हवी आहे आणि कमीत कमी 26,000 सेविकेला आणि 22,000 मदतनीसला वेतन हवं आहे आणि आरोग्य सेवा वगैरे रजा वगैरे पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.